धनगर समाजाला एसटीमधून आरक्षण देऊन त्याची अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसाठी जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी आंदोलनं करण्यात आली.
धनगर समाजाला एसटीतून आरक्षण देऊन त्याची अंमलबजावणी करावी यासाठी जिल्ह्यात ठिकठिकाणी धनगर समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. जिल्ह्यात मंगळवेढा मार्गावर देगाव येथं, हैदराबाद रस्त्यावर बोरामणी इथं, तर विजयपूर महामार्गावर 13 मैल इथं, तसंच पुणे सोलापूर आणि तुळजापूर रस्त्यावरही हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जर सर्व समाज एकत्र आले तर तुमच्या चांगल्या चांगल्याला आता लोकसभेला पाणी पाजलं राहणार नाही, कारण जास्त बोलून उपयोगाचं नाही. आता तर मी सांगितलं, हे तो जॅकी आहे और काशी मथुरा बाकी आहे, असं आम्ही सर्व लोक मिळून या ठिकाणी जोरात आंदोलन करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी पोलीस 7 ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे. या रस्ता रोकोमध्ये ज्या पंढरपूरला आमचे समाज बांधव हे सर्व आमरण उपोषणाला बसलेत, या सोलापूर जिल्हाधिकारीच्या कार्यालयामध्ये उपोषणाला बसलेत. अनेक ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे, परंतु गेल्या अनेक वर्षापासून विरोधी पक्षाचे सत्ता असू दे किंवा सत्ताधाऱ्यांचा सत्ता असू दे, या लोकांनी आम्हाला आरक्षण दिलं गेलं नाही. त्यामुळे गेल्या 6 वर्षापूर्वी या ठिकाणीच आंदोलन केलं होतं. त्यावेळी काँग्रेसचं सत्ता होतं, परंतु बारामतीमध्ये फडणवीस साहेबांनी जे शब्द दिले ते शब्द पूर्ण करू शकले नाही. त्यामुळं धनगर समाज फार चिडलेला आहे. आम्हाला OBC आणि मध्ये जरांगे पाटला साहेबांनी म्हणल्यासारखं या ठिकाणी भांडण लावायचं काम कोणी केलं याची चौकशी झाली पाहिजे. आता पुन्हा आम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रात अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यासाठी आमचे सर्व धनगर समाज मोठ्या प्रमाणात आंदोलन करत आहेत.
काही आंदोलनाच्या ठिकाणी आंदोलकांनी मेंढ्याही आणल्या होत्या. आंदोलनामुळे काही काळ विविध मार्गावर वाहतूक सेवा विस्कळीत झालेली होती.